मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता मंजू घरी आलेली असते आणि ती खूप टेन्शनमध्ये बाहेर बसलेली असते आणि तिला आठवत असतं सत्याने तिच्यावरती किती प्रेम केलं होतं आणि तिचं सत्यावर किती प्रेम होतं हे सगळं आठवतं आणि ती आठवत बसलेली असते. तिला जुनी खूप आठवण येत असते, त्यामुळं ती ती आठवत बसलेली असते. तेवढ्यात आता ती म्हणत असते की सत्या खरंच माझ्यावर किती प्रेम करत होता, पहिला सत्या किती बदलला आहे, पहिला सत्या माझ्यासमोर नाही आहे, आता मला सोडून गेला आहे पहिला सत्या, असं तिला आठवत असतं आणि ती विचार करत असते. तेवढ्या तिच्यासमोर येऊन सत्या उभा राहतो आणि सत्या म्हणतो की वाघमारे काय झालं, कशाचा विचार करताय? तर आता लगेच मंजू म्हणते की तुला काय करायचं आणि इथं का आलास रे तू? तर आता लगेच तो म्हणतो की वाघमारे तुम्हाला खरंच वाटतंय ना मी गुन्हेगार आहे, मी खूप मोठा गुन्हा केला आहे, तर करा मला अटक, जाऊ द्या, टाका मला जेलमध्ये, आणि तुम्हाला वाटतंय मी खून केला आहे? तर आता मंजू म्हणते की हो, तू एक खुनी आहे आणि मी माझ्या डोळ्यांनी बघितलं आहे तू कसा आहे ते. आणि तू मोठ्याने ओरडायला लागते, तेवढं तिचा आवाज कानामध्ये घुमतो आणि ती म्हणते की मला अजूनसुद्धा तो आवाज ऐकू येतोय माहिती आहे का, मला अजूनसुद्धा तो आवाज ऐकू येतोय. ती बाई किती त्रासाने हे केली होती, व्याकुळ झाली होती, मला तिला न्याय द्यायचा आहे सत्या, तुला अटक केल्याशिवाय तिला न्याय भेटणार नाही असं म्हणते. तर आता लगेच सत्या म्हणतो की वाघमारे जे समोर घडलं ना ते खरोखर असू शकतं असं नाही आहे काही. अरे अगं अरे असं काही असू शकतं म्हणजे, अरे असंच घडलं आहे, मी नव्हते का, माझ्या डोळ्यांनी समक्ष बघितलं आहे. तर आता सत्या म्हणतो की वाघमारे त्याच्या मागे काहीतरी असेल कारण वगैरे, तुम्ही त्या नाही शोधू शकणार का? अहो तुम्हाला माहीत नाही वाघमारे हे सगळं कशामुळं झालं आहे, तुम्ही उगाच असं का म्हणताय? तर आता लगेच मंजू म्हणते की हे बघ सत्या, मला सगळं कळतं, तू काय करतो काय नाही आणि कसं वागतोय ते, आणि काय रे तुला काय वाटलं मला हे सगळं कळत नसन? अरे मला सगळं माहिती होतं हे सगळं, आणि काय रे आता तू परत माझ्यासमोर येऊ नकोस, मला तुझा चेहरा परत दाखवू नकोस, आणि हे बघ तुझा नाही अटक केली नाही सगळ्या गावासमोर तुझी धिंडी मिळवली ना, मी पण नावाची इन्स्पेक्टर मंजिरी वाघमारे नाही. आणि ती म्हणते की जा चल इथून, आणि त्याला काढून देते. तर आता मंजू खूप रडायला लागते, खूप स्वतःला त्रास करून घेते. तर आता मंजूची आई म्हणते की अगं मंजू तुझं एवढं सत्यजित रावांवरती प्रेम आहे तर मग कशाला असं वागते गं? तर आता लगेच मंजू म्हणते की काय करणार आई, अगं त्यांनी खून करताना बघितलंय मी त्याला, आणि मी असं कसं हे करेल गं, त्यांनी खून केलाय माझ्यासमोर, त्यामुळे मी कसं त्याला माफ करेल, मी त्याला कधीच माफ नाही करू शकत असं बोलते. तर आता लगेच इकडं जे मम्मी साहेब आहेत त्या बाहेर सत्याची वाट बघत असतात. तेव्हा स्वप्नील त्यांना म्हणतात आला का बघ सत्या, तर त्या म्हणतात नाही ना अजून नाही आला मम्मी साहेब. तर आता काय करायचं, कधी येतो काय माहिती सत्या. तर आता लगेच इकडं सत्या आहे तो बलमांचे दारू पीत बसलेले असतात. बलमा म्हणत असतो की आपल्यामुळं सत्यदादा खरंच ना आपण लगेच पप्प्या म्हणतो की माझ्यामुळं सगळं झालं आहे, मी तिथून पळून जायला पाहिजे नव्हतं लवकर, मंजूच्या हाती नव्हतं लागायला पाहिजे, मी तिथून जर गेलो असतो ना काहीच घडलं नसतं, बरोबर सगळं काही बरोबर झालं असतं, पण मी तिथून गेलो नाही ना त्याच्यामुळे सगळं घडलं. तर बलमा म्हणतो की नाही नाही तुझ्यामुळं नाही रे पप्प्या, माझ्यामुळं झालंय. मी हा सगळा प्लॅन करायलाच नको होता, त्याच्यामुळे पप्पांना आम्हाला अटक झाली आहे. मी उगाच हा प्लॅन केला, मी नको होता हा प्लॅन करायला. प्लॅन नसता केला तर काहीच नसतं झालं, असं ते रडत असतात आणि खूप पोळं दारू पित असतात. तेवढं ते सत्या येतो आणि म्हणतो की काय करताय तुम्ही, दारू पित बसलाय. आणि सत्या खालची बॉटल उचलतो आणि दारू प्यायला लागतो. तर आता लगेच बलमा म्हणतो की अरे सत्या काय करतोय तू, अरे कधी दारूला न शिवणारा तू आज दारू प्यायला लागलाय. तर सत्या म्हणतो की हो, त्याला वाघमारे बोललेलं सगळं आठवतं आणि तो दारू प्यायला लागतो. तर आता लगेच बलमा म्हणतो थांब सत्या, दादा दारू पिऊ नको, बाटली फेकून देतो आणि सत्याला घट्ट मिठी मारतो. म्हणतो की सत्या अरे असं काय करतोय तू, दारू पिऊ नकोस, अरे तू कधी दारू शिवणाऱ्यांना शिवलेलं नाही आहे आणि तू आज दारू प्यायला चाललाय, तुला काहीच कसं वाटत नाही सत्या दादा, अरे तू का असं वागताय सत्या, अरे असं वागू नकोस ना रे सत्या, खूप वाईट वाटतंय आम्हाला. आणि ते खूप मोठे मोठे रडायला लागतात. तर आता सत्याला सोडवायला ते घरी येतात आणि सत्याला सोडवतात आणि तिथून आता ते सोडून जातात. तर आता लगेच सत्या घरी येतो आणि मम्मी साहेबांना त्यांना म्हणतो की काय हो मम्मी साहेब, काय करता इथं, का बसले मम्मी तुम्ही बाहेर सगळेजण, चला आतमध्ये झोपून घ्या, चला सगळ्यांनी, माझी वाट कशाला बघताय असं म्हणतो. आणि आता सगळेजण आतमध्ये जातात. तर आता इकडं मम्मी साहेबांना ते सगळेजण आतमध्ये गेल्यावरती सकाळी सकाळी आता इकडं जे मम्मी साहेब आहेत त्यांचा पूर्ण घसा बसलेला असतो. आणि आता इकडं जे सपना आणि कवी आहे तर ते बसलेले असतात सोफ्यावरती आणि ते म्हणतात असं की आम्हाला उठतासुद्धा येईना, स्वतःला पाणी पिता येईना, तर आता लगेच आम्हाला पाणी पण घेता येईना आमच्या हाताने, आम्ही काय करावं आम्हाला काहीच कळत नाही आहे. तर आता लगेच त्यामुळे तिथं कवी येत सवी येते आणि त्यांना पाणी वगैरे देते. तर आता लगेच ते पाणी दिल्यावरती त्या पाणी वगैरे पितात आणि तेव्हा अशी आईच पाहिजे नव्हती आमची असं बोलतात. तेवढ्यात आता मम्मी साहेब येतात आणि सवीला त्यांना हाणतात. तर आता लगेच इकडं मीडियावाल्या दोन लेडीज येतात आणि त्या प्रश्न विचारतात आणि आता लगेच त्या म्हणतात की काय हो मम्मी साहेब, काय तुमचं म्हणणं आहे आणि तुम्ही चित्रकारांना सोडलं, पण मम्मी साहेबांना काहीच बोलता येत नाही. ते चित्रकार येतात आणि सपना मम्मी साहेबांऐवजी बोलत असते आणि चित्रकार तिथे बोलायला लागतात. ते म्हणतात की हे बघा, जे इन्स्पेक्टर मंजिरी वाघमारे यांनी केलं ना ते योग्य होतं, त्यांनी आमची चूक होती ना त्यामुळे अटक केली असं ते सांगतात. तर आता इकडं जो सत्या आहे तो आता सकाळी सकाळी तिथे बसलेला असतो. तर आता मम्मी साहेब म्हणतात की अजून सत्या खाली नाही आला, काय करतोय सवी सत्या? तर आता सवी म्हणते की त्याला रात्री यायला उशीर झालता ना त्यामुळं तो रूममध्ये आहे, तो अजून बाहेर नाही आला असं बोलतात. तर आता इकडं लगेच जी मंजू आहे ती राग राग पोलीस स्टेशनला येते आणि पाडवळ आहे तो म्हणतो की माझं कधी लग्न होतं ना काय माहिती. तर भारती मावशी म्हणतात की होईल तुमचं लग्न, एक एक मिशन आपण आता हे करूयात, आपण एक एक मिशन सुईला लावूयात. आणि आता तेवढं तिथे मंजू येते आणि म्हणते की तुम्ही लग्न करा, लग्न करा, बारशे करा, ढोळे जेवण करा, काही करा, पण मला काही सांगू नका, पण इथं कामाकडे पण उरला वेळ तर कामाकडे पण लक्ष द्या असं म्हणते. आणि आता लगेच मंजू ती फाईल शोधायला लागते. तर बघूया आता पुढील भागात काय घडतं हे बघायला चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या.